पंधराशेवा ईद-ए-मिलाद जुलूस श्रद्धा, शांतता आणि सामाजिक ऐक्याचा उत्सव. लक्ष्य प्रतिष्ठानच्या वतीने मिठाई वाटप. लक्ष्य प्रतिष्ठानतर्फे आज ईद ए मिलाद उन नबी निमित्त पंधराशेवा जुलूस ठाण्यातील हजुरी परिसरात अत्यंत उत्साहात, श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या पवित्र दिनानिमित्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, इस्लामी पताका आणि आकर्षक फलकांच्या सजावटीने जुलूस मार्ग रंगला होता. या शांतिदूतांच्या जुलूसात भाग घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावर ईद मिलादच्या आनंदाचे आणि पैगंबर मोहम्मद यांच्या प्रेमाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसून येत होते. याप्रसंगी लक्ष्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर शेख यांनी जुलूसामध्ये सहभागी भाविकांशी संवाद साधून पैगंबरांच्या जीवनचरित्रातील करुणा, क्षमा आणि बंधुभाव याविषयी प्रेरणादायी विचार मांडले. त्यांच्या भाषणात धर्मनिरपेक्षता, सामाजिक ऐक्य आणि शांततेचा संदेश ठळकपणे दिसून आला. यावेळी इम्तियाज खान तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. जुलूसाच्या मार्गावर ठिकठिकाणी पाणी, सरबत, फळे व शिरा, मिठाई याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाने समाजातील सर्व घटकांमध्ये प्रेम, सौहार्द आणि मदतीचा हात पुढे करण्याची भावना रुजली आहे. या दिवशी आयोजित करण्यात आलेल्या या पवित्र आणि ऐतिहासिक सोहळ्याने समाजात एकतेचा, सद्भावनेचा आणि पैगंबरांच्या शिकवणीचा संदेश दिला. ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने एक नवा सामाजिक संदेश देत या जुलूसाने भाईचारा आणि मानवी मूल्यांची आठवण करून दिली. यावेळी मोठा उत्साह पाहायला मिळाला.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. आज हमारे इधर पंद्रह सौवा ईद मिलादुन नबी का जुलूस निकाला गया. उसमें हमारे लक्ष्य प्रतिष्ठान की ओर से स्वीट वाटप किया गया और हमारे सभी मेंबर ने बढ़ चढ़ के इसमें हिस्सा लिया. मैं सभी मेंबर और लोगों का, जो हमारे साथ जुड़कर काम करता है, उनको तहे दिल से शुक्रिया कहना चाहता हूँ. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.